हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? छानच असाल अशी अपेक्षा करते. आज मी दाखवणार आहे की माझी देवपूजा मी कशी करत असते आणि रोजची देवपूजा ही सेमच असते आणि फक्त सणवार जर असले तर थोडी वेगळी असते. तर कसं असतं ना, आपल्याला तर माहिती सणवार असले की आपल्याला तर खूपच वेगळं काही वेगळं काही असं रोजच वाटत असतं. आणि मी असंही सणवार असले की वेगळे वेगळे काहीतरी रांगोळी, देवपूजा, थोडीशी फुलांची सजावट, असं वेगवेगळं काहीतरी डेकोरेट असं करत असते. तर आज मी ना माझी रोजची देवपूजा मी कशी करते तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे की माझी रोजची देवपूजा मी कशी करते आणि कसे मी माझे देव मांडते आणि कसं त्यांना फुलांचं हार वगैरे घालत असते, तर ते तुम्ही व्हिडिओमध्ये नक्कीच बघाल. तर चला बघूया कशी देवपूजा करते. सर्वप्रथम आहे ना इथे मी खूप सारे ना मार्केटमधनं फुलं आणलेले होते. तर हे मार्केट आहे ना काही माझ्या गार्डनमधले, म्हणजे घराच्या इथले गार्डन आहे ना तिथले पण आहे. तर ही व्हाईट जी आहे ना सदाफुली, त्याच्यानंतर ही दुर्वा, त्याच्यानंतर हे छोटेसे येल्लो कलरचे फ्लावर आणि ते रेड कलरचं फ्लावर हे माझ्या इथलेच आहे, बाकी मी विकत आणलेलं आहे. आणि हे ना माझ्या घरचे देव आहेत, तर हे घासून तामणामध्ये ठेवलेलं आहे. तामण पण खूप जुनं आहे माझंवालं, म्हणजे माझ्या आजी सासूंच्या हातचं तामण आहे ते आणि आम्ही तेच देवपूजेला वापरत असतो. तर आता इथे ना मी माझं मंदिर जे आहे ना ते सर्व देव वगैरे काढून घेतलेले आहे आणि स्वच्छ आहे ना हे असं साफ करत आहे. कसं आहे ना, रोजच साफ करतो मंदिर आपण, पण कसं आहे ना धूळ असं कुठं काहीतरी कचरा वगैरे पडतच असतो. आणि मग कसं आहे ना, आपण देवपूजा करतो आणि एखादा कचरा जरी दिसला ना तरी मनाला हुरहुर वाटते की आपण मंदिर साफ केलं नाही का व्यवस्थित, असं वाटत असतं. म्हणून मी ना जो माझा साफसफाईचा कपडा जो आहे ना त्याच्याने एकदम व्यवस्थित जागा क्लीन करून घेते. आणि देवपूजा करण्यासाठी ना सर्वप्रथम आहे ना आपलं मंदिर, मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा स्वच्छ केला पाहिजे. त्याच्यानंतर आहे ना इथे मी ताट सजून घेतलेलं आहे फुलांचं आणि त्याच्यानंतर तामणामध्ये सर्व माझे जे घरातले देव आहेत ते स्वच्छ करून घेतलेले आहे आणि स्वच्छ कपड्याने पुसून कोरडे करून इथे तामणामध्ये ठेवलेले आहे. आता इथे तुम्ही बघू शकता, तर इथे तांदळाची प्लेटमध्ये ना स्वामींचे पादुका ठेवलेल्या आहे आणि हे फुलं घेतलेले आहे देवपूजेसाठी. इकडे ती छोटी प्लेट आहे, जास्त काही दाखवत नाही, कॅमेरा खूप हललेला आहे. कलशाचा तांब्या घेतलेला आहे आणि साईडची जी प्लेट होती ना त्याच्यामध्ये देवांचे हार वगैरे आणि चुनरी वगैरे ठेवली होती. तर आता इथे ना मी देव्हाऱ्यामध्ये माझी ना ही देवपूजेची चुनरी आहे ना, म्हणजे बसणं म्हणतो आपण, तर ती बसणं मी ठेवलेलं आहे. आणि हा मंगल कलश आहे. या कलशाचा तर तुम्हाला तर माहितीच आहे की प्रत्येक घरामध्ये हा मंगल कलश हा स्थापन केलेला असतो. म्हणजे कसं असतं ना की हा कलश असतो ना की आपल्या सुखसमृद्धी घरामध्ये भरभराट ही ना आपण असं त्या स्वरूपामध्ये आपण हा कलश स्थापन करत असतो.
तर मी ह्या कलशाचं आहे ना दर मंगळवारी ना त्याचं पाणी चेंज करत असते. तर मी इथून आहे ना माझ्याकडे काय आंब्याचे पानं मिळालेले नव्हते, तर त्यामुळे मी इथे ना ते शोचे जे असतात ना माझे झाडाचे पानं, तर ते घेतलेले आहे. आणि हा माझा नेहमीचा श्रीफळ केलेला आहे. म्हणतात ना देवपूजा सुरू करताना पहिले ना आपली समय जी असती दिवा, तिची पूजा केली जाते. म्हणून मी इथे ना हळदी कुंकू आणि फुलं अर्पण करून तिची पूजा करून घेत आहे. आणि आता मग काडीपेचीच्या साहाय्याने ते समईची दिव्यज्योत ज्योतवत आहे. तर कसं आहे ना, दिवा हा सर्व अंधकार म्हणजे नष्ट करत असतो, म्हणून सर्वप्रथम दिव्याला आपण त्याचा नमस्कार करून त्याला प्रज्वलित करावं. त्याच्यानंतर मी माझा हा मंगल कलश आहे ना, ती प्लेट माझी तांदळाची ठेवलेली आहे आणि त्याच्यावर मी हा कलश स्थापन करत आहे. तर मग कलशाचं पण कसं असतं ना की सुखसमृद्धी वैभव हे सर्व कलशाचं आपलं असतं. आणि कलशामध्ये एक सुपारी, अक्षदा, एक नाणं असं टाकायचं असतं, तर ते मी पहिलेच टाकलेलं होतं. आणि इथे ना मी गणपती बाप्पाची सगळ्यात पहिले ना पान ठेवलं, त्यावर अक्षदा ठेवली आणि गणपती बाप्पांना स्थापन करून घेतलं. नंतर माझ्या देव्हाऱ्यामध्ये तुळजाभवानी माता, खंडोबा महाराज, भैरोबा महाराज आणि माझी ही रेणुका माता असे माझे 4 देवांचे टाका आहे. आता स्वामींची मूर्ती तर नाही आहे माझ्याकडे, म्हटलं स्वामींच्या मूर्तींना कधी योग येतात माझ्या घरी येण्याचं काय माहिती. तर मी त्यांचे ना पादुकाच घेऊन आलेले आहे. तर मी ते मनोभावाने ना त्यांची मी पूजा करत असते. हे बघा हे पादुका. तर मी जेव्हा केव्हा मी स्वामींची मूर्ती घेईन, त्यांना स्थापन करेल, तेव्हा नक्कीच इथे ठेवेन. तर हे बालकृष्ण घेतलेले आहे आणि ही गोमाता आणि हे नरनारायण घंटी अशी इथे ठेवलेली आहे. आणि हे तर ही ठेवली आहे बुदली आणि हे आहे ठेवलेले आहे दिवटी. तर हे कसं आहे ना, चंपाषष्ठीच्या वेळेस किंवा रविवारी मी ना ही प्रचलित करत असते. आणि जेजुरीला आपण गेलो ना की आपल्याला हे ना आपल्याला लागतंच. तर ज्यांच्या घरात जे खंडोबा महाराज आहे ना, तर त्यांच्या घरामध्ये नक्कीच ही ड्युटी बुदली असेल. तर इकडे ना मी माझे प्लेटमध्ये तांदूळ घेऊन आपली ही अन्नपूर्णा माता ठेवलेली आहे आणि त्याच्याच बाजूला एक पांढरं पुष्प ठेवून तिथे आपले शंभू महाराज ठेवलेले आहे. आणि त्याच्याच बाजूला मी आमचे ते वीर म्हणजे आपण जो टाक असतो ना आपल्याला ते ठेवलेलं आहे. आणि नैवेद्यासाठी ते पाण्याचंही छोटा कलश ठेवलेला आहे. आणि हे बघा ह्या वाटीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून कवडी आणि गोमती चक्र त्या वाटीमध्ये ठेवलेलं आहे. तर असं मी माझ्या मंदिरामध्ये सगळे देव स्थापन करून घेतलेले आहे. तर रोज ह्याच पद्धतीने माझी देवांची मांडणी असते. आणि ह्या मांडणीबरोबर आहे ना, आता देवपूजा झाल्यानंतर आहे ना, मी सर्व पहिले ज्या देवी आहेत ना त्यांना सर्वांना हळदी कुंकू लावून घेत आहे. आणि कसं असतं ना, पहिले सवासणीलाच लावायचं असतो आणि मग नंतर पुरुष वर्गांना लावायचा असतो. तर इथे मी सर्वांना आहे ना हळदी कुंकू अर्पण करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर कसं असतं ना की आपण देवपूजा करत असतो. देवपूजा करताना मन अगदी प्रसन्न असतं आपलं आलं आणि ते प्रसन्न याच्यामध्ये आपण समजतच नाही आपण काय काय करतोय काय काय नाही. पण कसं असतं ना, देवपूजा करताना ना अगदी मनोभावे आपलं मन चित्त असतं, कुठलाही विचार आपल्या डोक्यामध्ये येत नाही.
आणि कुठलंच लक्ष लागत नाही. अशा प्रकारे ना मी इथे हा गजरा बनवून घेतला होता. मी याचा पण व्हिडिओ नक्की शेअर करेल. हा मी घरीच बनवलेला होता गजरा, फुलं आलेली होती तर. मग ह्या फुल गजऱ्याचे ना थोडे थोडे छोटे छोटे तुकडे करून आहे ना मी माझे हे देवांचे टाक आहेत ना त्यांना असे अर्पण केलेले आहे. कसं आहे ना, फुलं असले ना की आपल्याला खूप प्रकारचे सुचत असतात. तर मला आहे ना थोडीशी जास्त फुलं होते म्हणून मी त्याचा ना गजरा पहिले करून घेतला आणि मग नंतर ते केलेले आहे. आणि मग आपल्याला तर मार्केटमध्ये लूज फुलं पण मिळतात, म्हणजे किलोच्या भावाने मिळतात, ज्यांना परवडत असतात ते आणतात. पण माझ्या इथे सासूबाईंच्या इथे छोटंसं झाड आहे कुंदाचं, तर तिथे मला रोजच असे फुलं मिळून जात असतात. आणि मग मला कधी कमी पडले तर मी मार्केटमधून विकत आणते. तर हे मार्केटमधून थोडे हे गजरे इतकेच फुलं झाले म्हणून म्हटलं चला थोडेसे फुलं वेगळे घेऊन येऊ. तर मग मी थोडेसे आणले आणि हे माझ्या ना खालीच सोसायटीच्या खालीच गार्डन आहे, तर त्या गार्डनमध्ये हे लाल कलरचं खूप सुंदर फुल आहे. माहीत नाही त्या फुलाचं नाव, पण खूप सुंदर आहे. मला खूप आवडतं ते. मी ते गणपती बाप्पांना नक्की अर्पण करत असते. गणपती बाप्पांनाही ते अर्पण केलं, गजराही व्हायला आहे. आणि इथे बघा स्वामींच्या पादुका ठेवल्या होत्या आणि तिथे ना हजारी मोगरा जो असतो ना तो त्या मोगरा फुललेला होता. तर मी ते 2 फुलं स्वामींच्या चरणी अर्पण केलेले आहे. गोमाताला पण मी ते फुल लेव्हेंडर कलरचं ते अर्पण केलेलं आहे. आणि अशा प्रकारे माझी ही धूप दीप लावून देवांची पूजा झालेली आहे. इथे बघा शेवटी ना मी रांगोळी काढते, तसं तर सगळ्यात पहिले काढायची असती, पण काय ना मला पूजा करता करता ती सगळी विस्कटून जाते आणि खराब होते. आणि मग मला ना खूप काहीतरी वाटतं की नको असं नको व्हायला, म्हणून मी काय करते की पहिले रांगोळी काढतच नाही, सगळ्यात शेवट घेते रांगोळी काढायला, कारण ती दिसते पण छान आणि राहते पण दिवसभर मस्त. तर बघा अशा प्रकारे मी छोटीशी अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. आणि रांगोळीशिवाय तर देवपूजा ही अपूर्णच असते. त्यामुळे ना मग रांगोळी तर छोटी का असे ना, फूल का असे ना, पण काढावंच ती, त्याच्याशिवाय मंदिराची शोभा येतच नाही देवपूजेला. तर मी अशा प्रकारे पावलं काढून घेतलेले आहे आणि तिकडे मध्ये ना कमळाचं फुलाचं ठसा काढलेला आहे. तर अशा प्रकारे मी तिथे ना ठसे काढून झाल्यानंतर ना हळदी कुंकू मी अर्पण केलेलं आहे. ते आता माझ्या पूर्ण म्हणजे देवपूजा ही संपूर्ण झालेली आहे. तर तुम्हाला ही देवपूजा कशी वाटते तर नक्कीच सांगा. बघा ही माझी देवपूजा. अशा प्रकारे आजची देवपूजा वगैरे झालेली आहे. तर तुम्हाला माझी देवपूजा कशी वाटली, कशी मी देवपूजा केली, कशी मी माझी देवपूजा रोजची करत असते. आणि मला देवपूजा करताना ना मिनिमम अर्धा ते पाऊण तास लागूनच जातो. आणि असं सणवार वगैरे जर असले ना मग ते 1 तास तर लागूनच जातो. तर I hope तुम्हाला माझी ही देवपूजा आवडली असेल. लाईक करा, कमेंट करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.